कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
साई दैनिक बुलढाणा गर्जनाचे पत्रकार तसेच सावधान हिंदुस्तान न्यूजचे पत्रकार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ, पत्रकार क्षेत्रातील लेखणीचे शिलेदार माननीय श्री दिपक देशमुख मेहकर तालुका सर्वसामान्य माणसांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात. अनेक कामे आपल्या लेखनातून मार्गी लावण्यासाठी सज्ज असतात. त्यामुळे आणि सर्व सुखादुखात आणि राजकीय घडामोडींवर ते तत्पर असतात. आपल्या पेपरच्या माध्यमातून कामे मार्गी लावतात. पत्रकार म्हटले की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आणि त्याचा मान सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक किसन पाटील वानखेडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे, ग्रामपंचायत कार्यालय सरपंच, उपसरपंच, सदस्य व गावातील पोलीस पाटील नारायण वानखडे आणि समस्त गावकरी उपस्थित होते. प्रतिनिधी दिपक देशमुख, मेहकर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.